आता नाशिकची उमेदवारी कधी जाहीर होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता बातमी मुख्यमंत्र्यांची आहे. गेल्या 3 दिवसांपासून मुख्यमंत्री eknathshinde कोल्हापुरात ठाण मांडून बसलेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि महायुतीच्या पदाधिकाऱ्यांची 2 तास बैठक पार पडली. या बैठकीला पालकमंत्री hasanmushrif, भाजपचे खासदार धनंजय महाडिक, राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दरम्यान कोल्हापूर आणि हातकणंगलेमध्ये शिंदे गटाचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे दोन्ही मतदारसंघात मुख्यमंत्री जातीने लक्ष घालतायत. दोन्ही मतदारसंघातले प्रमुख पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांच्या मुख्यमंत्री वारंवार भेटीगाठी घेत आहेत. तर प्रचाराची रणनीती आखण्यासाठी ही सध्या भेटीगाठींचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
या जिल्ह्यामध्ये दोन्ही जागा ज्या आहेत त्या शिवसेना शिंदे गटाला गेलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचं प्रचार करून त्यांना निवडून आणणं, स्ट्रायकिंग रेट वाढवणं यासाठी मुख्यमंत्री प्रयत्न करत आहेत.